रायगडच्या पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. आज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीनं जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिलं आणि आपली भूमिका स्पष्ट केली. धरणाचं काम 80% पूर्ण होऊनही निवाड्यामध्ये अनेक त्रुटी राहिल्या आहेत. प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यांच्या मागण्यांकडे शासनाकडून दुर्लक्ष होतंय, याचा निषेध म्हणूनच प्रकल्पग्रस्त गावातील नागरिकांनी बैठक घेऊन एकमुखानं हा निर्णय घेतलाय.
मी तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी काळामध्ये बहिष्कार टाकणं हे देशाच्या दृष्टिकोनातून बरोबर नाही. परंतु आम्हाला पण कल्पना आहे की असा हा निर्णय घेताना आम्हालासुद्धा दुःख होतो आहे. का दुःख होण्याचं कारणच तसं आहे. आज 2010पासून जर आज प्रकल्पाचा कुठलाही जो 14 वर्षे झाली आणि 14 वर्षामध्ये बाळगंगा प्रकल्प हा तसाच रखडत बसला आहे. लोकांना कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, पुनर्वसन नाही, शेतीचे भाव नाही आहेत, नोकऱ्यांचा पत्ता नाही आणि पुनर्वसनाची कुठलीच प्रक्रिया 100% न झाल्यामुळं अजूनपर्यंत ते न झाल्यामुळं आम्ही हा बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.